यावर्षी माझी दिवाळी उशिराच आहे आणि तुम्हाला ना एक खुशूची गंमत दाखवते, काय ते तुम्हाला पुढे समजेलच. नमस्कार मंडळी, मी वर्षा तुमचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आता सकाळची धावपळ तर तुम्हाला माहीतच आहे की बाकीचे सगळे कामं करून घेतले आणि मला बनवायचा होता स्वयंपाक आणि खुशूचा टिफिन. आणि आजपासून मी ठरवलं कॉफी आणि चहा थोडासा कमी करायचा आणि सकाळी सकाळी ना दूध प्यायचं. आता हे किती दिवस चालणार आहे हे तर मला माहीत नाही, जसा टाईम भेटेल तसं मी करणारच आहे. मग इथे ना कणिक मळून घेतली आणि कुकरमध्ये शेवग्याची शेंग लावली, कारण ना थोडासा टाईम कमी होता आणि खुशू पण किरकिर करते सकाळी सकाळी आणि हट्टीपणा तर जास्तच करते. जेव्हा मला काम असतं ना तिला सगळ्या गोष्टी माझ्याकडून करून घ्यायच्या असतात आणि जेव्हा मी निवांत असते ना तिच्या बाबाकडून करून घ्यायच्या असतात. मग मध्ये मध्ये मला तिच्याकडेही जावं लागतं. म्हणलं चला आता पटपट सगळं उरकून घेते. मग इथे ना चपात्या करून घेत आहे, त्याचबरोबर कुकरमध्ये शेवग्याची शेंग लावलेली आहे. आता झाकण लावायचं, कारण म्हणजे थोडंसं ना असंच उकळून घेऊन पुन्हा झाकण लावता येईल आणि शेंग पण खूप छान शिजते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. काही जणांना कुकरमध्ये असं भाजी केलेली आवडत नाही, पण मला तर आवडते आणि चव पण येते, असं काही वेगळी चव नाही येत त्याच्यासाठी. आणि इथे ना बघा चपाती किती छान टम फुगलेली आहे. थोडीशी ना मी जाड लाटत असते, जास्त नाही थोडीशी, त्याच्यामुळे चपाती छान टम फुगलेले असतात. आणि खुशूचा नवीन हेअरकट बघा, तिच्या पप्पांनी म्हणजेच माझ्या वडिलांनी करून आणलेला आहे. दरवेळेस तेच तिचा हेअरकट करून आणतात, ह्यावेळेस ना जास्त छोटे केलेले आहेत, पण खूप क्यूट दिसत होती आणि मला तर खूप आवडत होती, क्यूट क्यूट एकदम आणि सेम ना खुशूच्या बाबासारखी दिसत होती. मग त्याच्यानंतर ना खुशूला हे खाऊ घालत होते आणि इथे ना माझा सगळा पूर्ण स्वयंपाक झालेला होता आणि मला जायचं होतं दिवाळीच्या शॉपिंग. आठ दिवसापूर्वी पप्पांनी पैसे पाठवलेले होते, पण मलाच वेळ भेटत नव्हता. खुशूच्या स्कूलमध्ये काहीतरी असायचं, नाहीतर घरचं काम. म्हणलं चला आज आम्ही सगळ्या मैत्रिणी ठरवलं की काही झालं तरी दिवाळीच्या शॉपिंगला जायचं, कारण एकमेकीच्या ना पसंतीने इथे शॉपिंग करता येईल म्हणून. आणि मी ना दरवेळेस माझ्या मम्मीबरोबरच जात असते, पण ह्यावेळेस ना सोयाबीनमुळे मम्मीला काही टाईम नव्हता. मग मम्मी म्हणली की जा तुझ्या मैत्रिणीबरोबर जा. आता ह्यावेळेस एक्सपिरियन्स माझा थोडा वेगळा असणार आहे, कारण प्रत्येक वेळेस ना मी माझ्या मम्मीच्या आवडीनेच कपडे घेते, कोणताही ड्रेस असो मम्मीच्या आवडीने घेत असते, किंवा आम्ही दोघं सोबत जात असतो, खुशूचे बाबा आणि मी. पण ह्यावेळेस मी माझ्या मैत्रिणीबरोबर जाणार आहे. मग इथे ना साधं सिंपलच तयार व्हायचं आहे आणि खुशूला स्कूलमध्ये अगोदर सोडणार आहे, कारण खुशूला घेऊन शॉपिंग करायची म्हणलं की खूप अवघड आहे, खूप हट्टीपणा करते बाहेर गेल्यानंतर ना, हे माग ते माग असं तिचं चालू. पहिलं असं नव्हती करत, अशात तिला जास्त समजायला लागलं तेव्हापासून तिनं तसं करत आहे. इथे ना मी परफ्यूम मारलेलं आहे. आता उन्हाळा सुरू झालेला आहे, खूप ऊन आहे, मग वास येतो याच्यासाठी. मग त्याच्यानंतर ना इथे बघा मी पर्स घेत होते आणि तिने ना कॅमेरा चालू ठेवला आणि तिथे ना दाखवत होती स्वतःला आणि मला. बघा खूप आगाऊ झाली, जसं मी करते ना तसंच करायचं असतं. मग तिचा फ्रेंड भेटला, त्या दोघांना स्कूलमध्ये सोडलं आणि आम्ही निघालो शॉपिंग करण्यासाठी.
आता धाराशिवमध्ये ना कोणत्या कोणत्या ना दुकानात जावं हा विचार करत होते. माझी एक फ्रेंड आहे, तिला सोलापूर आवडतं. माझी दुसरी फ्रेंड आहे, तिला लातूर आवडतं आणि जी तिसरी फ्रेंड आहे तिला पुणे आवडतं शॉपिंगसाठी. म्हणलं चला ह्यावेळेस धाराशिवमध्ये बघू तुम्हाला आवडतं का म्हणून. मग सगळ्यात पहिले आम्ही इथे द्वारकादासमध्ये आलो, दोन तीन टॉप बघितले, त्याच्यामध्ये पण कन्फ्यूज होते की कोणता छान दिसेल काय दिसेल. आणि एकाच दुकानातून शॉपिंग केलेली नाही आहे, वेगवेगळ्या दुकानातून केलेली आहे. आता खुशूची शॉपिंग ना खुशूच्या बाबाबरोबरच करणार आहे, कारण ते म्हणले की आपण दोघं जाऊ, फक्त तुझी करून ये म्हणून. म्हणून इथे फक्त माझी शॉपिंग करायला आलोत. पण माझ्या एका मैत्रिणीला घ्यायचं होता भाजीपाला, हे घेऊन आणखीन पुढे जायचं होतं शॉपिंगला. आणि खुशूची गंमत मी तुम्हाला. खुशू, तू काय काम करते?
स्वयंपाक करते, कपडे धुते आणि भांडी घासते आणि कपडे धुते.
आणखीन?
आणखी फरशी पुसते.
आणि मैया काय करते?
हे झोपते.
<laughs> मैया काय करते?
झोपते.
मैया झोपते. हे सगळं तू करते?